नमस्कार मित्रांनो, जय बाळूमामा. प्रथमतः स्वागत आहे तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे आंधळी, तालुका माण, जिल्हा सातारा, दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी. माझ्या पाठीमागे पाहताय तुम्ही संत सद्गुरू बाळूमामांचं मंदिर आहे. या मंदिराच्या जीर्णोद्धारानिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान मौजे आंधळी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी तीन एप्रिलला संपन्न होत आहे. तर त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ, यात्रा कमिटी, बाळूमामा मंदिर समिती या ठिकाणी उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ तीन तारखेचं आदत बैल मैदान नियोजन कसं आहे आंधळीकरांचं. बाळूमामांच्या नावानं चांग भलं या. आणि मित्रांनो, मंदिराच्या समोरच्या बाजूलाच अं, म्हणजे मंदिर असतं समोरच्या बाजूलाच रान आहे पळायला, त्यामुळे आता आपण मैदानावरती जाणार आहोत. या. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले.
बोला बघ.
जय बाळूमामा. मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, या ठिकाणी तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आंधळी या ठिकाणी संत बाळूमामा केसरी दोन हजार पंचवीस भव्य दिव्य आदत बैल मैदान संपन्न होते. या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलो. बाळूमामांच्या शुभ आशीर्वादानं, बाळूमामांच्या नामस्मरणानं या मुलाखतीला सुरुवात करतोय. आपल्यासोबत या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ आणि अं, बाळूमामा मंदिर समिती या ठिकाणी आंधळीकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ तीन तारीख आदत बैल मैदान नियोजन कसं आहे. जय बाळूमामा.
जय बाबा.
अं, काय सांगाल, आदत बैल मैदान घेतलं आपलं बाळूमामा मंदिर जीर्ण जीर्णोद्धार करायचं, त्यासाठी कसं नियोजन आहे?
बाळूमामा मंदिरांचा जीर्णोद्धार जीर्णोद्धार करण्यासाठी हे मैदान भरवलेलं आहे.
बर.
या मैदान हे मैदान घेण्यामागचा हेतू आहे की यातून जे पैसे मिळतील ते पैसे कुणाला अं, एका व्यक्तीला न जाता यातून जो नफा राहील, दहा हजार राहो, वीस हजार राहो, तो नफा बाळूमामा मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी खर्च करायचा असं आम्ही समितीने ठरवलं आहे. आणि त्यासाठी हे मैदान एक आपल्या महाराष्ट्राची परंपरा पण जपली जाईल आणि आपल्या देवस्थानासाठी निधी पण उपलब्ध केला जाईल, ह्या हेतून हे मैदान घेतलेलं आहे.
नक्की नक्कीच मित्रांनो, अं, उद्देश एकच, पैसे किती राहत आहेत ते बघितलं जाणार नाही, काय राहतील ते बाळूमामाच्या आशीर्वादाने राहतील, पण जेवढे पण राहतील तेवढे बाळूमामाच्या मंदिराचं जे आता जीर्णोद्धार म्हणजे शिखर बांधायचे त्या तुम्हाला आल्यानंतर इथं दिसणार आहे. शिखराचं काम नाही, मंदिर आहे मामांचं चांगलं छान मंदिर बांधलेलं आहे, वातावरण पण चांगलं आहे, फक्त शिखर नाही, त्या शिखराचं काम करायचे त्या हेतून हे मैदान आहे. आणि जर नशिबानं म्हणजे बाळूमामाच्या आशीर्वादानं बैलगाडी मालकांनी चांगला प्रसाद दिला, चांगली रक्कम राहिली तर तुमच्या सगळ्यांच्याच सहकार्यानं या ठिकाणी बाळूमामांच्या शिखराचंही सुंदर असं काम लवकरच पूर्ण होणार आहे. त्या अनुषंगाने हे मैदान घेतलंय. अं, बरं, मैदान हे आपलं रीतसर पारदर्शक होणार का?
हो, पारदर्शक होणार.
अं, ओळख वशील काय गावची गाडी की बाबा गावातला आहे किंवा काय?
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात. ह्या- ते पहिलंच ठरवलंय आम्ही की गावातला आहे म्हणून वशिला चालणार नाही. जो येईल, जिथून येईल त्याला पारदर्शक पद्धतीनं अं, मैदान अं, भरवलं जाईल. आणि हा, आणि ह्यातून अं, हे मैदान ठेवण्यामागचा हेतू एकच आहे.
पळायच लागणार त्याला.
आता तुम्ही जसं बोलला की सर्वांच्या सहकार्यानं हे मैदान फक्त बाळूमामा समिती किंवा आंधळी ग्रामस्थांचं आयोजन नाही. ह्या मैदानात, ह्या बाळूमामाच्या मंदिरात जेवढे बैलगाडा मालक येतील, जेवढे बैलगाडा शौकीन येतील, त्यांच्या सहकार्यातून हे मंदिर उभं राहणार आहे. म्हणजे मंदिराचा जीर्णोद्धार होणार आहे त्यांच्या सहकार्यातून, त्यांचा एक एक रुपया या मंदिराच्या कामाला लागणार आहे.
नक्की नक्कीच. आणि मित्रांनो, अं, फाटीचं सांगाल तर रान मातीचं आहे, फाटी सुगळी केलेली आहे मस्त. आणि शरद ड्रायव्हर आहेत आंधळीकर, सुलतान बैलाचे मालक आहेत, अं, काळे साहेब आहेत. म्हणजे माहितीची माणसं असल्यामुळं फाटीला कसली अडचण नाही. फाटी रान माती चांगलं आहे. म्हणजे पहिलं रान जर इथं बघितलं असतं आता उभा इथलं तर कोणी कोणाला वाटलं नसतं की इथं मैदान होऊ शकतं. परंतु मी या अं, शेताचे जे मालक आहेत त्यांचं मी आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी फक्त आणि फक्त बाळूमामांच्या मंदिराचं मन म्हणजे मैदान घ्यायचे, त्यांनी अख्खं रानच दिलं त्यांना. ते म्हणले घ्या मैदान, काय अडचण नाही, देवाला पाहिजे तर प- जागा देणं आणि मागं लागून घेणं ह्यात फरक भरपूर फरक असतो मित्रांनो. त्यांनी काय बोलायच्या अगोदर त्या शेतमालकांनी सांगितले बाबा घ्या देवाचं देवाचं मैदान घ्यायचं तर घेऊन टाका. आणि मैदान पण चांगलं बनलंय, मातीचं रान आहे. अं, पल्ला माझ्या मते एक सातशे फूट पल्ला आहे. शरद ड्रायव्हरशी आता आपण बाकी जाणून घेणार होतो मैदाना संदर्भात, परंतु जरा समितीकडून अं, थोडक्यात जाणून घेतलं. बरं, आता आपलं मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होणार का?
हो, नियमानुसार.
अं, दुसरी काय आता गाडी कमी जास्त आली बक्षीस रितसर दिलं जाणार का?
रीतसर दिली जाणार, कोणाचंही ठेवलं जाणार नाही.
रीतसर मोजून इथंच बक्षीस बाळूमामाच्या मंदिरात सगळ्याची बाळूमामाच्या मंदिरात.
एकही रुपया राहणार नाही देवाच्या दारात.
देवाच्या नावावर कार्यक्रम करतोय, देवाच्या नावावर मैदान घेतोय, त्याच पद्धतीनं देवाच्या नावा नावाला जागून आम्ही कुणाचीही रक्कम कुठली कुणालाही कुठली अडचण येऊ देणार नाही या मंदिरावर मैदानावर.
नक्कीच मित्रांनो, अं, मंदिर आता मा- मामांचंच आहे आणि मामांचंच अं, सांगायचं म्हटलं तर अनुभव माझ्या एवढा तर कुणाला असेल माहीत नाही, मला भरपूर मोठा अनुभव आहे. त्यामुळे येत्या तीन तारखेला आपण सर्वांनी भरघोस अं, संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून या आंधळी मैदानात शोभा वाढवायची. आता आपल्यासोबत अं, शरद ड्रायव्हर आंधळीकर असणार आहेत, त्यांच्याकडून पुढील आपण अं, मैदानासंदर्भात माहिती जाणून घेणार आहोत. तर अं, मित्रांनो, आपल्यासोबत या ठिकाणी बैलगाडी क्षेत्रातील एक नामवंत जॉकी आंधळी गावचे शरद ड्रायव्हर आहेत, त्यांच्याकडून आता मैदानासंदर्भात जाणून घेऊ. शरद ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आता हे गावचं मैदान आहे, बाळूमामा जीर्णोद्धार अं, करायचं मंदिरात त्यासाठी घेतले, काय सांगाल?
पहिल्यांदा रान मालकाचं बलवंत पाटील आंधीचं त्यांचं पहिल्यांदा आभार मानतो की त्यांनी आपल्या मंदिरासाठी जागा उपलब्ध करून दिली.
बर बर. अं, दुसरी गोष्ट, आता टाकेवाडी आंधळी दोघांचाही सम
आणि हा दो दोन्ही एकत्र मिळून आम्ही हे नियोजन केलेलं आहे.
बर, मग दोन्ही गावाचा संबंध आहे एकाच मैदानावर, सगळ्या सगळ्यांना सहकार्य लाभलेला आहे.
अं, देवा दोन्ही गावाचा संबंध आहे. हो हो हो.
बरं, आता मैदाना संदर्भात काय सांगाल, फाटी किती फूट आहे?
मैदान सातशे वीस फूट पल्ला आहे, सोळा फुटी अशी रुंद फाटी आहे, तास टाकून चौदा फूट मध्ये अंतर आहे भरपूर.
बर. हा, आता बैलगाडी मालकांना काय सांगाल मैदाना संदर्भात?
हो, आता
तुम्ही आता रोज गाडी आणता प्रत्येक मैदानात.
मैदानात म्हणजे सर्व आदत वासरांनी सहभाग नोंदवावा. रान पळण्याजोग आहे, नॉर्मल चढ आहे, अं, पुढे थांबण्यासाठी बी जागा सगळी व्यवस्थित व्यवस्था केलेली आहे आणि मातीच रान आहे, पण रोलिंग चालू आहे आता सध्याला फाटीच.
नक्कीच रोलिंगचा मी व्हिडिओ मित्रांनो आपण बघितला असेल, मी ऍड केलेला आहे.
जास्तीत जास्त गाड्यावानाने नोंद करून सहकार्य करावं.
बरं, आपल्या मैदानाची ऑनलाईन नोंदणी कधीपासून चालू आहे?
अं, कालपासून चालू झालेले आहे दोन तारखेपर्यंत.
झालं. नक्कीच मित्रांनो, काल म्हणजे आज सत्तावीस तारीख आहे, तर पंचवीस तारखेपासून ऑनलाईन नोंदणी सुरू झाली. आज दिनांक सत्तावीस आहे, आता ऑनलाईन नोंदणी सुरू आहे. तर जे बैलगाडी मालक आंधळी मैदानाला पळण्यासाठी येणार आहेत त्यांनी येत्या दोन तारखेपर्यंत दोन एप्रिलपर्यंत ऑनलाईन नोंदणी करून ग्रामस्थ मंडळ आणि टाकेवाडी आंधळी यांना सहकार्य करा, जेणेकरून ऑनलाईन नोंदणी झाली तर लॉट आदल्या दिवशी काढता येतील. शर्टावर दुसरा मैदान दिसतं पारदर्शक होणार का?
रितसर म्हणजे देवाच्या दारात मैदान आहे, कुणाही अन्याय होणार नाही, कुणाचा वशीलबाजी चालणार नाही. शेवटी आमच्या गावातल्या गाड्या आहेत त्या, त्यांनी सुद्धा रितसर जिथं येईल तिथंच पळायचं. गट शिमी सगळं सगळ्या समोरच काढले जाणार आहेत.
नक्कीच
त्यामुळे आणि चिठ्ठ्या मंदिरात काढणार आहे देवासमोर मंदिरात, हा, त्याच्यामुळे कुणाही देखील अन्याय होणार नाही.
मामांच्या मंदिर बरोबर, नक्कीच.
त्याच्यामुळे कोणी म्हणू नाही की आंधीच्या अड्ड्यात वशिला लागला काय झालं, असलं काही होणारच नाही,
आणि बरोबर, नक्की नक्की. आणि देवाच्या दारात खोटापणा चालत नाही आणि बाळूमामाला तर चालतच नाही.
चालतच नाही, चालतच नाही.
दुसरी गोष्ट, आता फाटी तुम्ही मातीचं रान आहे, पल्ला सातशे फूट ठेवलाय, रोलिंग पण केलेलं आहे. आपल्या खोंडांना तुम्हाला काय वाटतंय, खोंडांना पळायला त्रास काय?
काहीच त्रास होणार नाही, एकदम सेफ रान आहे. लॉबी होणार, लॉबी टच गाडी होणारच नाही नव्याण्णव टक्के. आणि पळायजोग एकदम खाडा नाही कुठं काय नाही, एकदम ही पडाक रान असल्यामुळं फळी मारून आम्ही सफाई करून रोलिंग केलेलं आहे पाणी मारून.
नक्कीच. अं, दुसरी गोष्ट सर, ड्रायव्हर खाली सुट्टीला पट्टी कॅमेरा.
शंभर टक्के पट्टी आहे. आणि महत्वाची सूचना द्यायची आहे, जो पट्टी पाय मोहरा असेल त्याला दोन गटपर्यंतच परवानगी आहे ऑप्शन घ्यायला.
बर.
तिसऱ्या गटाला आम्ही परवानगी म्हणजे ती ऑप्शन घेणारच आम्ही काही हे करणार नाही.
बरोबर. काय असेल ते दोन गट पळण्याच्या अगोदर
दोन गट पळून येस तर त्यांनी ऑप्शन घ्यायचं. हा, डबल बैल पळून दिला जाणार नाही.
ऑब्जेक्शन घ्यायचं.
फायनल पर्यंत ऑप्शन घेतलं ती गाडी बाद.
ते आपले नक्की ते संघटने नियमानुसार बाकी सगळं आहेच.
हा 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 हा
अं, खाली सुट्टीला पट्टी कॅमेरा, वरती दोन कॅमेरा असणार, पाण्याची सोय
समजा हा तीन कॅमेरे आहेत, पाणी सोय दोन टाके पाणी टाके आहेत.
नक्कीच.
हम्म.
अं, दुसरी गोष्ट आता अं, क- तुमच्या कमिटीने सांगितलंच की बाबा की रीतसर पारदर्शक आहे, रुपये कोणाचं कमी नाही, गाडी कमी जास्त आली तर सगळी रक्कम दिली जाणार.
रोख रक्कम जी जाहिरातीत आहे ती सगळी मोजून ती देवाच्या दारात मिळणार आहे प्रत्येकाची.
नक्कीच. मित्रांनो, अं, प आता मैदानाचं सांगायचं म्हणलं तर आल्याल्याच आपण बघितलं मामांचं मंदिर मी दाखवलेलं, तिथून सुरुवात केली आपल्या मुलाखतीला. अं, मामांच्या मंदिराचं शिखराचं काम चालू आहे. तर एक माझी विनंती ना की ह्यांच्यासाठी म्हणजे ह्या ह्या लोकांसाठी नाही की एक देवाचं मंदिराचं शिखराचं काम आहे, त्यासाठी माझी अं, तळमळीची विनंती मनापासून की मोठ्या संख्येनं आपण अं, येत्या तीन तारखेला आंधळी या मैदानात उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवा. ऑनलाईन नाव नोंदणी सुरू आहे. जर जे बैलगाडी मालक ऑनलाईन करायचे राहिलेत नोंदणी त्यांनी लवकरात लवकर करून घ्या आणि तीन तारखेला म, बहुसंख्येने उपस्थित राहावा, जेणेकरून जे रक्कम मा- मामांच्या आशीर्वादाने इथं शिल्लक राहील सगळी बक्षीस देऊन ती रक्कम मामांच्याच मंदिराच्या शिखराचं काम आहे यासाठी वापरली जाणार आहे. नमस्कार, काय सांगाल ते मंदिर मंदिराचं जीर्णोद्धारानिमित्त मैदान घेतलंय, कसं होईल मैदान?
नमस्कार. हां, मैदान अ, पारदर्शक आणि सर्वांना आवडेल असं मैदान होईल. महत्त्वाचं म्हणजे कसं, आंधळी टाकेवाडी गावांचा दोन्ही सहभाग आहे, त्याच्यामुळे एकाचं कोणाचं किंवा ह्याच्यात अ, कुठला वशिला किंवा कुठल्या गोष्टी काही होणार नाहीत.
नक्कीच.
आणि जे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे नियम आहेत ते सर्वांना लागू राहतील.
नक्कीच. ओळख वशीला काय अजिबात असलं काय
ओळख वशिला तो काही विषय चालणारच नाही, कारण एक तर काय झालंय, ऑनलाईन सगळं झालंय आणि लाईव्ह आहे.
ज्याला जे हो.
लाईव्ह असल्यामुळे कसं होतं, ओळख वशिला लावताच येत नाही आणि लावणाऱ्याने पण लावू नाही, कारण हे आपण देवाच्या दारात आहे, देवापाशी ओळख वशिला चालत नाही.
बरोबर. हा. बरोबर. आणि आ- नाही चालत, नाही चालत, तिथं भक्ती लागते.
हा,
आणि मित्रांनो खरंच आता मी आलो फाटीवरती, मला चांगलं वाटलं. म्हणजे मंदिर महत्वाचं काय माहिती मित्रांनो, मंदिराच्या समोरच पळायला रान आहे, त्यामुळे मामांचंच लक्ष असणार आहे मैदानावरती. त्यामुळे मैदानामध्ये कुठल्याही प्रकारे अं, इथं ओळख वशाला किंवा दोन नंबर होणार नाही. फक्त बैलगाडी मालकांनी वेळेत सहकार्य करा, ऑनलाईन नोंदणी करा. पण जाता जाता काय सांगाल बैलगाडी मालकांना तुम्ही?
बैलगाडी मालकाने लवकर नोंद करावी, लवकरच मैदानात हजर राहावं आणि कमिटीला आणि म्हणजे आयोजकांना सहकार्य करावं. लॉट आदल्या दिवशी अं, म्हणजे दोन तारखेला लॉट निघतील, त्या पद्धतीने सहकार्य करून अं, उपस्थित दाखवावी हीच अपेक्षा आहे.
न- नक्कीच. तर अ, पुन्हा एकदा मित्रांनो, माझ्या जाता सर्व बैलगाडी मालकांना विनंती आहे, लवकरात लवकर आंधळी आदत बैल मैदानाची ऑनलाईन नोंदणी करून ग्रामस्थ मंडळ, अ, मंदिर समिती यांना सहकार्य करा. एवढं बोल बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बोला बोला बाळूमामांच्या नावाने चांगले.
बाळूमामाच्या नावाने चांगलं.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.